सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, नाशिक आणि अहमदनगरच्या सीमेवर असलेला एक दुर्लक्षित पण तितकाच तेजस्वी हिरा म्हणजे विश्रामगड, ज्याला आपण पट्टा किल्ला म्हणूनही ओळखतो. समुद्रसपाटीपासून साधारण 4500 फूट उंचीवर असलेला हा किल्ला इतिहासात खूप महत्त्वाचा आहे. खुद छत्रपती शिवाजी महाराज यांनी दक्षिण दिग्विजय होऊन परतताना या किल्ल्यावर विश्रांती घेतली होती, म्हणून याला नाव मिळालं विश्रामगड. किल्ल्यावर देवी मंदिर, त्र्यंबक दरवाजा आणि लक्ष्मीगिरी महाराजांचे मंदिर यासारखे ऐतिहासिक वास्तू आहे. गडकिल्ले ही आपली मंदिर आहे आणि ती स्वच्छ ठेवणे हीच खरी शिवभक्ती आहे. ठिकठिकाणी ठेवलेल्या कचराकुंड्या आणि पर्यावरणाचे संदेश देणारे बॅनर पाहून वाटले की खऱ्या अर्थाने आपण एक पवित्र स्थळी आलो आहोत. निसर्गाच्या या सानिध्यात झाडावर बागडणारी ही वानरसेना पाहून असं वाटलं जणू आजही हे निसर्गाचे मावळे बनून आपल्या या गडांचे रक्षण करत आहेत. त्यांच्याकडे पाहिले की गडावर एक जिवंतपणा जाणवतो. खडकाळ रस्ता, पायात थकवा, पण मनात एकच ध्येय होतं, शिखर गाठायचं. आणि जसे आम्ही टोकावर पोहोचलो, समोर साक्षात महाराजांचे भव्य स्मारक दिसले. तो चेहरा पाहताच अंगात वीज संचारली. सारा थकवा कुठल्या कुठे पळून गेला. पाय आपोआप त्या स्मारकाकडे ओढले आणि देह आदराने नतमस्तक झाले. स्मारकाच्या मागे आहे तो भव्य राणी महाल, जेथे महाराजांच्या राज्याभिषेकाचे सुंदर मॉडेल पाहताना आपण जणू 350 वर्ष मागे गेलो आहोत असा भास होत होता. भिंतीवर कोरलेला महाराजांचा जन्म आणि त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांचे ते शिल्प पाहून आपण एक जिवंत इतिहासाचे साक्षीदार होतोय असे वाटत होते. सर्व किल्ला व्यवस्थित बघून झाल्यावर पोटात खळबळ सुरू झाली आणि खूप जोरात भूक लागली. परंतु सौरभने घरून निघतानाच पूर्ण तयारी केली होती. त्याने निघतानाच बॅगेत मॅगीच्या पुड्या आणि खाऊ टाकला होता. चालत असताना मला वाटेवर एक लाकूड दिसले. मी ते तोडायला सुरुवात केली तर सौरभने एका लाकडाच्या ऐवजी सर्व फांदीच खांद्यावर घेतली. मॅगी बनवण्यासाठी जागा स्वच्छ केली आणि पुढील तयारीला लागलो. उंचावरचा तो अफाट वारा चूल पेटू देत नव्हता. डोळ्यात धूर जात होता, पाणी येत होतं, पण सौरभने हार मानली नाही. त्याच्या जिद्दीकडे पाहून मला इतिहासातल्या मावळ्यांची आठवण झाली, जे संकटांना कधी मागं न हटले. शेवटी सौरभच्या कष्टाला फळ आलं आणि त्याने चूल पेटवली. ती वाफळलेली मॅगी आणि सह्याद्रीचं ते अथांग सौंदर्य पाहून पोटातील भूक अजूनच वाढली. आम्ही दोघांनी मिळून त्या मॅगीवर ताव मारला. पंचतारांकित हॉटेलमधील पक्वान्नही फिकी पडतील अशी ती चव होती. कदाचित त्या चवीत सौरभचं प्रेम आणि सह्याद्रीचा आशीर्वाद मिसळलेला होता. तो आस्वाद घेऊन तृप्त झाल्यावर आम्ही आमची जबाबदारी विसरलो नाही. पेटलेली लाकडं पूर्णपणे विझवली, आजूबाजूचा सर्व कचरा गोळा केला आणि पुन्हा महाराजांच्या स्मारकाकडे निघालो. कारण सह्याद्रीने आम्हाला फक्त लढायला नाही, तर जपायलाही शिकवलं आहे.
दिवस मावळत होता. सूर्यदेवाने निरोप द्यायला सुरुवात केली होती. स्मारकाच्या मागे होणारा सूर्यास्त आणि महाराजांची ती भव्य स्मारक हे दृश्य हृदयात साठवण्यासारखं होतं. मग मी वेळ न घालवता माझा कॅनव्हास उघडला. अवघ्या 7 मिनिटात हे दृश्य कागदावर उतरवलं आणि आज तो माझा कॅनव्हास ऑफ सह्याद्री. मित्रांनो, मी आज फक्त एक पेंटिंग घेऊन घरी जात नाहीये, तर महाराजांचे आशीर्वाद आणि सह्याद्रीची ऊर्जा घेऊन जातोय. हे केवळ एक आर्ट नाही, तर सह्याद्रीच्या दरेखोऱ्यातील थरारक प्रवास आहे. ज्या गडांनी इतिहास घडताना पाहिला, त्याच गडांवर शिवरायांचा ज्वलंत इतिहास चित्राच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या वेळी अशाच ऐतिहासिक वास्तूवर एका नवीन कलाकृतीसह. तोपर्यंत जपून ठेवा हा वारसा आणि सांगा जगाला, आमचा राजा आमचा अभिमान. जय जिजाऊ, जय शिवराय.